नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. प्रत्येक अडीअडचणीत साथ देणारा, सुखदुःखात पाठीशी उभा राहणारा मित्र, मात्र असाच एक मित्र कोल्हापूरच्या तानाजीसाठी कर्दनकाळ ठरलाय. मित्राच्या चेष्टा मस्करीत तानाजीला आपला जीव गमवावा लागला. ही घटना घडली आहे कोल्हापुरातील भुदरगड परिसरात. तानाजी भागोजी बाजारी असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. अठरा वर्षीय तानाजी हा अतिशय प्रामाणिक आणि हुशार विद्यार्थी होता. तो कोल्हापूरच्या Institute of Civil and Rural Engineering या महाविद्यालयातील विद्युत अभियांत्रिकी विभागात दुसऱ्या वर्गात शिकत होता. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे तो शासकीय वसतिगृहात राहून आपलं शिक्षण पूर्ण करत होता. महाविद्यालयाची वेळ संपल्यानंतर तानाजी हा जवळच असलेल्या देसाई यांच्या शेतातील विहिरीवर कपडे धुण्यासाठी गेला. कपडे धुत असताना त्याचा मित्र रोहित सुतार हा त्याची चेष्टा मस्करी करत होता. याच मस्करीत रोहितने तानाजीला विहिरीत ढकललं. तानाजीला पोहता येत नसल्यानं तो प्राण वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं आरडाओरड करत होता. मात्र त्याच्या मदतीला कोणीही आलं नाही आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी रोहित सुतार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र तानाजीच्या जाण्याच्या धक्क्यानं त्याचं कुटुंब हादरून गेलंय. लहानपणापासूनच शिक्षणात अतिशय हुशार असलेल्या तानाजीनं आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे वसतिगृहात राहूनच शिक्षण घेतलं. त्यानं दहावीला ब्याण्णव टक्के गुण, गेल्याच महिन्यात झालेल्या पॉलिटेक्निकच्या तिसऱ्या सेमिस्टरला नव्वद टक्के गुण मिळवले होते.
तानाजीच्या पश्चात आई, वडील आणि चार बहिणी असा परिवार आहे. घरची परिस्थिती अगदीच बेताची असल्यामुळे चांगलं शिक्षण घ्यायचं, उत्तम नोकरी मिळवायची आणि त्यानंतर घरची हालाखीची परिस्थिती सुधारायची असं स्वप्न तानाजी बघायचा. मात्र मित्राच्या चेष्टा मस्करीमुळे आता त्याला आपला जीव गमवावा लागलाय. या सगळ्याच घटनेमुळे महाविद्यालयासह ग्रामस्थांमध्ये सुद्धा शोकाकुल वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. तर आरोपी असलेल्या रोहितवर कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली जाते. पुण्याहून समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी.